amravati जिल्हाधिकारी कार्यालयात आज जिल्हा विकास समन्वय व सनियंत्रण समितीची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत जिल्ह्यातील प्रलंबित कामांवर जोरदार चर्चा झाली असून खासदार बळवंत वानखडे यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरत कामाचा जाब विचारला. प्रलंबित कामे तात्काळ पूर्ण करण्याचे आदेशही यावेळी देण्यात आले.
मंगळवार 17 फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालय amravati येथे जिल्हा विकास समन्वय व सनियंत्रण समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला जिल्हाधिकारी aashishyerekar, खासदार बळवंत वानखडे, मनपा आयुक्त सौम्या शर्मा, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी संचिता मोहपात्रा, आमदार गजानन लवटे, आमदार प्रवीण तायडे यांच्यासह जिल्ह्यातील विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. बैठकीत जिल्ह्यातील विकास कामांचा आढावा घेण्यात आला. अनेक कामे अद्याप प्रलंबित असल्याचे निदर्शनास येताच खासदार बळवंत वानखडे आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. प्रलंबित कामे वेळेत का पूर्ण झाली नाहीत, नागरिकांच्या समस्या अद्याप का सोडविल्या गेल्या नाहीत, असा थेट सवाल करत त्यांनी संबंधित विभागांच्या अधिकाऱ्यांना खडसावले.
नाही, तर याच्यात मिळाली ना फॉरेस्टची परमिशन?
हो सर, हो हो, मिळाली सर. आता एक 7 दिवस झाले सर मिळाली आणि 15 दिवसात आम्ही ते रेडी.
आता मीटिंग आहे तर 7 दिवसावर आले. 2 वर्ष, 1.5 वर्ष, 1 वर्ष काय झोपा काढला होता का?
सर, 2 वर्ष नव्हती मिळाली सर. 2 वर्षापासून अर्ज टाकून ठेवला होता सर, आता मिळाली आहे.
काय झालं नाही?
2 वर्षापासून अर्ज टाकून ठेवला होता सर, आता मिळाली मला 7 दिवसाच्या अगोदर मिळाली.
2 वर्षाच्या पूर्वी अर्ज टाकला होता, आता भेटले.
हो हो हो
हे BBNLचे आपले जे वरिष्ठ अधिकारी पुण्याचे, जे मला वाटतं टेलिकॉम सर्व्हिसेसचे अधिकारी आहेत, त्यांच्याशी पण मी बोललो होतो.
हो सर.
ते म्हणाले होते आम्ही लवकरात लवकर तो टेंडर फायनल करतोय, पण आता it's been 5-6 months at least since that call, आणखी एक टेंडर नाही झाला.
त्या आदिवासी
आणि त्याच्या आधी खासदार साहेब हे सांग,
वन विभाग त्या आदिवासी त्याच्या जीवाशी खेळते, तुम्ही त्याच्या जीवाशी खेळता, आरोग्यवाले त्याच्या जीवाशी खेळता.
ऐक ना, मी एका सेकंदात तिकडे थांब, थोडंसं बाहेर कॅमेरा.
तुम्ही ते पुण्यातल्या अधिकाऱ्यांचा नाव नंबर द्या जरा मीटिंग एकदा फोन लावू आपण.
अजून तुमची केबलची परवानगी भेटली नाही, केबल तुमचं हे झालं नाही. किती टावर मंजूर झाले होते पूर्ण मेळघाटमध्ये?
तर सध्या 50 टावर, 50 टावर सध्या स्थितीत 50 टावर मेळघाटमध्ये चालू आहे.
आहे.
चालू नाही विचारलं, मंजूर किती झाले
मंजूर.
त्यांना त्याच्यावर तुम्हाला माहित नसेल, तुम्ही उठणार,
हा सर.
तुम्हाला काय शरम वाटते उठायची? खाली बसून त्याला माहिती पुरू आले. किती किती झाले मंजूर?
77 झाले.
हा,
77 sir,
काय म्हटलं?
77 sir, 70.
77.
77. आणि किती पूर्ण झाले?
सर, 50 झाले, पण 53 झाले सर ते पण.
मग हे बाकीचे काय झालं? बाकीचं काय झालं?
हा सर, बाकीचे जे आहे ते वन विभागाची परमिशन नव्हती, ती मिळाली आहे सर. आता आम्हाला 21 टावरची परमिशन मिळाली आहे सर.
टावरच्या परमिशन कधी आल्या, कोण्या वर्षात आल्या सांगा तुम्ही.
टावरची सर 2000 ॲक्च्युली जे आहे प्रोजेक्ट आमचा चालू झाला 2023, 2023 पासून सर.
तो प्रोजेक्ट कधी झाला चालू? 2023 पासून. मग 2023 पासून या 53च्या झाल्या तुमच्या परमिशन, बाकीच्या कशा राहिल्या?
ते सर, ती वन विभागाकडे जे आहे ते गेल्या 2 वर्षापासून आम्ही अर्ज टाकले होते, ते आता सर एक.
वन विभाग ज्याच्या त्याच्या मानेवर सुरी आहे तुमची, ज्याच्या त्याच्या मानेवर सुरी आहे.
यावेळी जिल्ह्यातील पायाभूत सुविधा, नागरी समस्या आणि शासकीय योजनांची अंमलबजावणी आणि प्रलंबित प्रस्तावांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. लवकरात लवकर कामे पूर्ण करून नागरिकांना दिलासा द्यावा, असा स्पष्ट सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या. बैठकीत जिल्ह्यातील सर्व विभागांचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रलंबित कामावरून खासदारांचा आक्रमक पवित्रा आणि प्रशासनाला दिलेल्या कडक सूचना यामुळे आता जिल्ह्यातील विकास कामांना गती मिळणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.